नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज 16 जुलै दुपारचे 12 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा 16 आणि 17 जुलैचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर जे कमी दाबाचं क्षेत्र होतं हे आता ओडिसाच्या आसपास आलेलं आहे, पण याची तीव्रता थोडीफार कमी झालेली आहे. तसेच ॲक्सेस ऑफ मान्सून जे असते ती इकडे राजस्थानपासून मध्य प्रदेश, ओडिसा या चक्राकार या कमी दाबाच्या क्षेत्रापासून इकडे बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेलं आहे. तसेच ऑफशोअर ट्रफ जे असते ती महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून केरळच्या किनारपट्टीपर्यंत सक्रिय आहे. या ऑफशोअर ट्रफमुळे मागील 2 ते 3 दिवसापासून मुंबई विभाग व कोकण विभागात काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पाऊस सक्रिय आहे. आणि हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि ॲक्सेस ऑफ मान्सून जी थोडीफार राजस्थान मध्य प्रदेशच्या भागात आलेली आहे, याच्यामुळे मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम तर काही भागात जोरदार पाऊस मागील 2 दिवसापासून सक्रिय आहे. याच्यानंतर थोडंफार 20 तारखेच्या आसपास अजून एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरावर सक्रिय होणार आहे. पुढे आपण याच्या अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. आज आणि उद्या राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात पावसाची शक्यता आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपण आजचा 16 जुलैचा जिल्हावाईज हवामान अंदाज पाहूयात. तर आज जी पावसाची शक्यता राहील ती इकडे नांदेड, हिंगोली, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचे काही भाग, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. पण असं काही नाही की हा पाऊस सर्वच ठिकाणी होईल, काही भाग कोरडेसुद्धा राहू शकतात. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची तीव्रता थोडीफार जास्त राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस या भागातून सुद्धा विदर्भातील या जिल्ह्यातून आजसुद्धा नसेल. इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या 3 जिल्ह्यात काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. याच्यानंतर मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, नगरचे राहिलेले भाग या भागात मध्यम, हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर आजसाठी होऊ शकते, पण या भागातून सुद्धा सार्वत्रिक असा पाऊस आजसाठी नसेल. सोलापूर, धाराशिव, लातूरचे राहिलेले भाग, सांगली मध्यवर्ती पूर्व, सातारा, पुणे मध्यवर्ती पूर्व, नगरचे थोडंफार दक्षिणेकडे राहिलेले भाग, या भागात मध्यम मान्सूनच्या सरी एका दुसरे पावसाची मान्सूनची सर आजसाठी सक्रिय होईल आणि थोड्या वेळानंतर ती सुद्धा विरून जाईल. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आजसाठी नाही आहे. त्यानंतर आजचा जर तालुका वाईज 16 जूनचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, राजापूर, लांजा, रत्नागिरी, संगमेश्वर, गुहागर, दापोली, खेड हा जो पट्टा आहे ह्या जिल्ह्यातील हे जे तालुके आहेत, व्यतिरिक्त राहिलेले जे तालुके असतील या मॅपमध्ये नसतील ते सुद्धा त्या तालुक्यातून सुद्धा आज मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. कोल्हापूरचा जो पश्चिम घाट भाग आहे, चंदगड, आजरा, याच्यानंतर गडहिंग्लज, राधानगरी, बावडा, शाहूवाडी या पट्ट्यातून मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. कराड तसेच पाटण, सातारा, महाबळेश्वर, वाई या पट्ट्यातून मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. भोर, वेल्हे, मुळशी, मावळ या पट्ट्यातून सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. महाड, मसाळा, मानगाव, रोहा, याच्यानंतर सुधागड, पेण, खालापूर, पनवेल, कर्जत या पट्ट्यातून सुद्धा मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे. सुरगणा, कळवण, दिंडोरी, पैन, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या पट्ट्यातून रिमझिम मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. इकडे हिमायतनगर, भोकर तसेच उमरी हा जो पट्टा आहे, कंदर, नायगाव, बिलोली हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज नांदेड जिल्ह्यातील या तालुक्यातून आजसाठी राहील. याच्यानंतर नगर जिल्ह्यात पारनेर, श्रीगोंदा, संगमेश्वर, अकोला हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून रिमझिम पावसाचा एका दुसऱ्या ठिकाणी रिमझिम पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी राहील. आता हे जे तालुके सांगितलेत या पट्ट्यातून थोडीफार पावसाची तीव्रता आजसाठी जास्त राहील. मगाशी जो आपण जिल्हावाईज जो हवामान अंदाज सांगितलेला आहे त्या जिल्ह्यानुसार सुद्धा आज पावसाची शक्यता राहीलच. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज आणि तालुका वाईज हवामान अंदाज 16 जूनचा. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. मुंबई, ठाणे, पालघर मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज एका दुसऱ्या ठिकाणी राहील. सार्वत्रिक असा पाऊस नसेल, काही भागात मुसळधार सुद्धा होईल. तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, पश्चिम घाट भाग या पश्चिम घाट भागात रिमझिम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. याच्यानंतर नाशिक मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व भाग रिमझिम तर काही भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज उद्यासाठी आहे. याच्यानंतर नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, लातूर, बीड, नगर, छत्रपती संभाजीनगर हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजे 17 जुलैसाठी राहील, पण सर्वच ठिकाणी होईल असं काय नाही, काही भाग कोरडेसुद्धा राहू शकतात. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता उद्यासुद्धा 17 जुलैसाठी सुद्धा राहील, पण सर्वच ठिकाणी पावसाचा अंदाज नाही आहे. सार्वत्रिक असा पाऊस नसेल, थोड्या क्षेत्रासाठीच राहील. धाराशिव, सोलापूर, सांगली हे जे भाग आहेत या पट्ट्यातून रिमझिम एका दुसरी मान्सूनची सर आली तर आली, नाही तर विशेष पावसाचा अंदाज या दोन जिल्ह्यातून आज उद्यासाठी नाही आहे. तर हा झाला आपला 16 जुलै आणि 17 जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी रायगड जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, पुणे, ठाणे, पालघर, मुंबई या जिल्ह्यातून ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट या भागातून हवामान खात्याने दिलेला आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. पण सार्वत्रिक असा पाऊस आपल्या अंदाजानुसार हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून नसेल, सर्वच ठिकाणी पावसाचा अंदाज नाही आहे. सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 16 जुलैसाठी दिलेला आहे. बाकी हा होता आजचा आणि उद्याचा 16 आणि 17 जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.